नमस्कार, आपलं गणराज्य न्यूजमध्ये स्वागत. आज आपल्या गणराज्य स्टुडिओमध्ये ब्राह्मणी गावची कन्या, जिची दोन चार दिवसापूर्वी पोलीस कॉन्स्टेबलपदी नियुक्ती झाली, अशी कुमारी आरती संगीता सुरेशराव हापसे आज आपल्या स्टुडिओशी जोडल्या गेल्यात. खरं तर वयाच्या अवघ्या विसाव्या वर्षी आरतीनं पोलीस प्रशासनामध्ये निवड होऊन आपलं नाव या ठिकाणी कमवलं आणि ब्राह्मणी गावात एक शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला. यापूर्वी ब्राह्मणी गावात काही मुली पोलीस प्रशासनात गेल्या, त्या पाठोपाठ आरतीनं देखील या ठिकाणी नंबर लावला आहे. आणि म्हणून मी गणराज्य न्यूजच्या वतीनं आणि आमच्या सर्व वाचकांच्या वतीनं प्रथमतः आरतीचं मनापासून कौतुक करतो, तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. एका सर्वसामान्य कुटुंबातील ही आरती, प्राथमिक शिक्षण ब्राह्मणी गावातील मानमोडी वस्ती जिल्हा परिषद शाळेत झालं. पाचवी ते बारावी आदर्श माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय ब्राह्मणी येथे झालं. अकरावी सायन्स शाखेची ब्राह्मणी आदर्श विद्यालयाची पहिली विद्यार्थिनी आरती. आणि म्हणून सायन्सला असताना तिनं बारावीचा निकाल लागण्यापूर्वीच वांबोरी येथील जय हिंद करिअर अकॅडमी जॉईन केली आणि वर्षभरात तिचा निकाल लागला. अठ्ठेचाळीस टक्के मार्क तिला सायन्स बारावीला त्या ठिकाणी मिळाले. आणि नंतर एक वर्षानंतर तिनं राहुरी येथील साई समर्थ करिअर अकॅडमी जॉईन केली. दोन वर्ष त्या करिअर अकॅडमीमध्ये तिला सराव केला. तिचं स्वप्न होतं, जिद्द होतं, ध्येय होतं की मी कुठेतरी आता भरती होणार. त्या ठिकाणी राम लोंढे सर यांचं तिला मार्गदर्शन मिळालं. मधल्या काळात तिची आजी आजारी पडली आणि उपचाराचा खर्च, हॉस्पिटलचा वेळ यामुळं थोडंसं डिस्टर्ब झालं आणि वडिलांनी सल्ला दिला की ताई, तू आता घरीच अभ्यास कर, घरीच प्रॅक्टिस कर. अशा परिस्थितीमध्ये नेमकं काय करावं हे तिला सुचेना. परंतु मार्गदर्शक राम लोंढे सर यांनी कॉल करून तिला पुन्हा एकदा अकॅडमीमध्ये जॉईन होण्याची विनंती केली आणि फी किंवा इतर गोष्टी आपण नंतर पाहू, पण तू काहीतरी करू शकते हा सल्ला तिला दिला आणि आरतीनं पुन्हा एकदा करिअर अकॅडमी जॉईन केली. आरतीनं मुंबई येथे दोन हजार तेवीसला पहिला प्रयत्न केला. पहिल्या प्रयत्नात तिला यश आलं नाही. पुन्हा मुंबईला दोन हजार चोवीसला प्रयत्न केला. दोन हजार चोवीसला मात्र तिला यश आलं आणि दोन हजार पंचवीसला आरतीचा आता पोलीस कॉन्स्टेबल पदाचा निकाल लागला आहे.
भविष्यात आरतीचे अनेक स्वप्न असतील, ती काही आपल्या सहकारी मुली असतील, काही तरुण असतील, यांना देखील तिचं काही गाईडलाईन असेल हे निश्चितच तिच्याकडून मिळणं अपेक्षित आहे. आणि म्हणून आपण आता अगदी थोडक्यात आरतीशी संवाद साधतोय. आरती, खरं तर मी गणराज्य न्यूजमध्ये तुझं प्रथमतः स्वागत करतो. आपण आता भरती झालाय, तर भविष्यातील तुमचा प्लॅनिंग काय? मोठ्याने, भविष्यातील तुमचा प्लॅनिंग काय?
मला पी एस आय आणि कंबाईनचा स्टडी करायचा आहे. पी एस आयचे पेपर द्यायचे आणि त्यात यश मिळवायचे.
पी एस आय म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल या पदापुरता मर्यादित न राहता इथं मला थांबायचं नाही तर पुढं जायचंय आणि स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून मला P S I, I S अशा दर्जाच्या त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षेला सामोरं जायचंय असं आरती या ठिकाणी सांगत आहे. आरती, मी तुला प्रश्न करेल की एकूणच या सर्व यशाचं श्रेय कोणाला जाते?
ह्या यशाचं श्रेय माझ्या आई वडील, ज्यांनी माझ्यासाठी खूप कष्ट केले लहानपणापासून आजपर्यंत, जितके पण कष्ट येते त्यांचे, आणि ह्या यशाचं पूर्ण श्रेय हे राम लोंढे सरांना जातं. आज जेव्हा मला पाठीशी उभा कुणी नव्हतं, जेव्हा मी अडचणीत होते तर ह्या सरांनी मला साथ दिली. जेव्हा मला पैशांची फायनान्शियल अडचण होती तेव्हा यांनी मला कॉल करून बोलवलं पर्सनली आणि हे म्हटले की तुला पैशांची काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, आपण तुला फ्री शिक्षण देऊ, फक्त तू तुझं स्वप्न, तुझं ध्येय, तुझी जी जिद्द आहे ती साध्य कर. आणि आज पोलीस कॉन्स्टेबल पदी निवड झाली ती त्यांच्यामुळेच.
खरं तर आरतीला सगळं श्रेय आपल्या आईवडिलांना दिलंय आणि अडचणीच्या काळात जो उभा राहतो तो खरा आपला शिल्पकार असतो, असे राम लोंढे सर तिच्या तोंडून त्यांनी त्यांचं कौतुक या ठिकाणी केलंय. खरं तर आरती आजची तरुणाई आहे किंवा आजच्या मुली आहे तर त्यांना तू काय सल्ला देईल?
आजची पिढी थोडी दुर्लक्ष करते करिअरकडे, आई वडिलांचं महत्त्व त्यांना एवढं कळत नाही, म्हणून त्यांची कष्टाची जाणीव ठेवा आणि त्यांची मान झुकेल किंवा त्यांना शर्मिंदा होईल अशा काही गोष्टी करू नका. अशा काही गोष्टी करा की त्यांची ताटमाने ते समाजात वागू शकतात, वागू शकतील. आणि तुमचं काही ध्येय असं मोठ्या पदावर जाऊन स्वतःला हे करा, साध्य करा.
खरं तर आरतीना आजच्या मुलींना आणि तरुणांना सल्ला दिला आहे. आरतीसारखं प्रत्येकाने व्हावं असा प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सर्व वाचकांच्या वतीनं आरती हापसे यांना त्यांच्या पुढील करिअरसाठी, पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देईल. आम्ही आता चर्चेदरम्यान याच ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.